गुडघे बदलल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून तर 15व्या दिवसापर्यंत आपल्याला कोणत्या प्रकारचे व्यायाम करायचे आहेत ते या पार्टमध्ये मी सांगितले आहे. तर सुरुवातीला जे 15 दिवस असतात त्यामध्ये आपले टाके ओले असतात, त्यामुळं त्या ठिकाणी सूज वगैरे पण असते, त्यामुळं आपल्याला आयसिंग करायची आहे दिवसातून 3 वेळेस, एक म्हणजे 15 मिनटं आयसिंग करायची आहे. त्यानंतर दुसरं काय, जेवढे सहन होतील तितके आपल्याला व्यायाम करायचे आहेत आणि प्रत्येक जे व्यायाम दिलेले आहेत त्यामध्ये तुम्हाला एक 8 ते 10 वेळेस एक व्यायाम करायचा आहे रिपिटेशन. त्यामध्ये 2 ते 3 सेट घ्यायचे आहेत आणि दिवसातून कमीत कमी एक 3 वेळेस व्यायाम करायचा आहे. तिसरी गोष्ट, जितकं सहन होईल तेवढंच व्यायाम करायचा आहे. चौथी गोष्ट, वॉकरच्या सहाय्याने आपल्याला चालायचं आहे. आणि शेवटची एक गोष्ट, आपण झोपून ज्यावेळेस गादीवर असतो त्यावेळेस आपल्याला जितका पाय शक्य होईल तितका वाकवत राहायचा आहे. म्हणजे काय होणार आहे, पाय स्टिफनेस त्याचा कमी होत राहील. त्यामुळे पाय जितका होईल तितका आपल्याला 15 दिवस आपला हळूवारपणे वाकवत राहायचा आहे. तर या बाकीच्या सगळ्या गोष्टी होत्या, तर या आपण एक 15 दिवसापर्यंत आपल्याला फॉलो करायच्यात आणि नंतर 15 दिवसानंतर काय करायचं आहे ते मी तुम्हाला नेक्स्ट सेकंड पार्टमध्ये सांगतो. दुसऱ्या दिवसापासून आपल्याला या पद्धतीचे व्यायाम करायचे आहे. काय करायचं आहे, गुडघ्याखाली उशी वगैरे घ्यायची आहे आणि या पद्धतीने आपल्याला गुडघे आपले खाली दाबून धरायचे आहे. एक 5 ते 7 सेकंद होल्ड करायचं आहे, सोडून द्यायचं आहे. या पद्धतीने हा झाला पहिला व्यायाम. त्यानंतर हा दुसरा व्यायाम, ज्यामध्ये आपल्याला पायाचे पंजे हळूवार पुढं ढकलायचे, परत मागं घेऊन यायचे. या पद्धतीने आपल्याला हा दुसरा व्यायाम करायचा आहे. नंतर तिसरा व्यायाम, ज्यामध्ये टावेल असा रोल करून घ्यायचा आहे आणि टाचेखाली ठेवायचा आहे आणि टाच आपली खाली दाबायची आहे. यामध्ये एक ध्यानात ठेवायचं आहे आपल्याला की आपल्या गुडघ्याच्या खाली आराम करताना उशी वगैरे आपल्याला घ्यायची नाही आहे. या पद्धतीने आपली टाच खाली दाबायची. त्यानंतरचा या व्यायामामध्ये आपल्याला या पद्धतीने सरळ खाली झोपून पाय सरळ वर उचलायचा आहे. या पुढच्या व्यायामामध्ये आपल्याला पाय वर उचलून एका बाजूला घेऊन जायचं आहे. प्रत्येक पायाचा एक 8 ते 10 वेळेस आपल्याला व्यायाम करायचा आहे. त्यानंतर झोपल्या झोपल्या आपल्याला आपला पाय असा जवळ घ्यायचा आहे, लांब करायचा आहे. जेवढा सहन होईल तितका जवळ घ्यायचा आहे, हळूवारपणे घेत राहायचा आहे आणि हळूवारपणे सोडायचा आहे. त्यानंतर बेडवर बसून या पद्धतीने आपल्याला आपले पाय दोन्ही बी हळूवारपणे वर उचलायचे आहे, खाली घेऊन जायचे आहेत. त्यानंतर भिंतीच्या सायाला धरून जर जमत असेल तर हा व्यायाम करायचा, नाही जमत असेल तर काही अडचण नाही आहे. त्यामध्ये या पद्धतीने आपल्याला आपले पंजावर आपली टाच उचलायची.